नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुमचं. राम राम, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज कुठला दिवस आहे? आज आहे टेडी डे. तर बायकोला सरप्राईज म्हणून 4 वर्षातून पहिली वेळेस कुठली तरी गोष्ट देतोय, ते म्हणजे डॉल. आणि फर्स्ट टाईम डॉल घेऊन आलोय मी. तिचा आनंद तुम्ही पण बघा, एवढा आनंद आहे तिच्या म्हणजे डोळ्यातसुद्धा पाणी यायला लागले. कारण 4 वर्षात मी तिनं बरेच वेळा म्हणली, अहो डॉल दिसती, डॉल घेऊत का, डॉल नाही. मी काय कधी डॉल घेतलीच नाही. घेऊत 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 हे शब्द वापरत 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 आतापर्यंत आलो. पण आता हे व्हॅलेंटाईन डे दिवस झाला, मग येतोय, मग ह्या महिन्यामध्ये म्हणलं कालचीच गोष्ट आहे, म्हणलं उद्या टेडी डे आहे, मी काय टेडी घेतलीच नाही. मग तिनं तरी मला आठवण करून दिली, हो टेडी डे ह्या तर टायमाला घ्या. पण तेव्हा नाही जमलं, पण ते आत्ता जमलं आणि जमून आणलं, त्याच्यामुळं मी टेडी आज घेऊन आलो तिच्यासाठी. त्या टेडी आणल्यापासून त्या टेडीलाच घेऊन फिरते, म्हणजे बाहुलीला. ते टेडीच आता तिला टेडीलाच घेऊन आहे त्या. तुम्ही विचारू पण नका, एवढा आनंद आहे त्याच्या डोळ्यामध्ये, अक्षरशः बारीक असं डोळ्यातून पाणी दिसतंय मला. एवढी खुश झाली तिनं. तिची खुशी तुम्हाला दाखवतो मी, थांबा. हे बघा कसली खुशी आहे बघा किती ना. टेडी म्हणजे काय आणलंय असं झालंय तिला की एवढी खुशी, म्हणजे मला आजपर्यंत माहिती नव्हतं की एवढी खुशी होते टेडी आणल्यामुळे.
मी किती दिवसापासून म्हणत होते, पण मला लई आवडते टेडी, काय माहिती पण लई आवडते. पण आज माझी इच्छा झाली पूर्ण.
तिची इच्छा पूर्ण केली मी आज. आज टेडी आणलं तिच्यासाठी. तर आज बघा आल्यापासून बघा टेडीला बघून घ्या आमच्या.
कशी आहे बघा.
टेडी बघा कशी आहे का भारी. कसं वाटते पूजा?
एकच नंबर वाटते.
हा, thank you बिंक्यू म्हणा नवऱ्याला.
म्हणले ना, thank you, thank you so much,
मग नवऱ्याला thank you म्हणा. एवढं पाप, एवढं धडपड करून फास्ट गाडीवर जाऊन ट्रॉफिकमध्ये घुसून एवढ्या त्या माणसाला मस्का लावून एवढं टेडी घेऊन आलो.
thank you, thank you, thank you.
मग
मनापासून मी thank you म्हणते हो असं.
हा का,
पण लय आवडली खरंच मला किती दिवसापासून.
आज टेडी आणल्यामुळं तिनं खुश आहे. मी तिला सांगितले आज मग चिकनची भाजी करूया म्हणून, तिनं हो म्हणली. आता पटापट चिकनची भाजी करायचं, खुशी खुशी खायचं. करणार का नाही?
करते की.
करणार की आता टेडी आणली म्हणल्यावर करणार. बघा तिच्या डोळ्यात पाणी येतं बघा. अरे जाऊ दे, रडू नको. बरं लोक बघायला डोळे पुस. जाऊ दे ग पूजा, पुस ग डोळे.
नाही रडत मी.
अरे त्या बघ डोळ्यातून पाणी, अरे आलं पाणी म्हणलं तर त्या बघ ते टेडी बी रडायचा अजून परत एवढं.
आई रडू नको बाय, आई रडू नको.
आई अवघड आहे आता.
आता ह्या मोठ्या टेडीला कोण बघते काय माहिती. आता बारका टेडी आलाय, ह्या मोठ्या टेडीला आता मग प्रेमात टेडीचं कमवतंय. हां, तर बघून घ्या आता तुम्हीच. बघूया, मी तुम्हाला सांगतोच आता. टेडी मॅडमने आणले,
मी नाही आणले, तुम्ही आणले.
तेच मी आणले, पण टेडीला घेऊन मॅडम बसली आता.
असं म्हणा.
बघूया आता काय होते काय नाही.
हा.
आणि खूप दिवसानंतर मी आज तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगतोय, ब्लॉग बनवतोय त्यासाठी. ब्लॉग खूप दिवस झालं बनवलेच नाही, कारण काय तुम्ही आमचे ब्लॉग बघतच नाही. तुम्ही फेमस लोकांचे ब्लॉग बघता, त्याच्यामुळं आमचे ब्लॉग कोणी बघतच नाही. लास्ट ब्लॉग टाकला होता तुळजापूरला गेलेला, तो खूप चाललाय, तरी 300 लोकांनी आम्हाला सपोर्ट केला, बघितलाय पण. तर हे पण बघा, टेडी डे आहे. उद्या कुठला दिवस आहे?
उद्याचं उद्या सांगू आपण.
तर उद्याचं उद्या सांगतो. हागडेच्या दिवशी काय द्यावं हे कळणार झाले मला.
छी.
हागडेला काय द्यायचं असतंय, काय द्यायचं असते हागडेला?
विचारा की कमेंट करून सांगा.
तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की हागडेला काय द्यायचं नेमकं, कारण मला बी माहीत नाही हागडेला काय द्यायचं. आता बघू हागडेला तुम्ही काय काय म्हणताय काय नाही, त्याच्यावर ठरवू आपण. ज्याचं कमेंट जास्त आहे तेच देतो मग. हा,
चांगली कमेंट करा.
तुम्ही जे कमेंटमध्ये ज्या लोक जास्त जास्त कमेंट ज्याची आली ना तेच देतो. बघू मग काय होते काय नाही. तर ठीक आहे मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहा. टेडी आली आता, टेडीची मजा चालली तेव्हा का. तर बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये काय काय होते. हागडेला भेटू आपण, बघू कसं होतंय. तर अरे देवा रे देवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि टेडी द्यायचं एन्जॉय करा. बाय.